आज रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी ज्ञानप्रसारक मंडळ अस्नोली मुगाव संचालित प्रगती विद्यालयाचा महोत्सव कार्यक्रम अस्नोली येथे संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. शाळेच्या वतीने उपस्थितांचे स्वागत झाल्यानंतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी स्मरणिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते पार पडले. शाळेच्या वतीने विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महोत्सवाचे औचित्य साधून विद्यालयासाठी जमीन दान करणाऱ्या दामोदर बाळकृष्ण दिनकर व शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गोटीराम पवार, माजी आमदार, मुरबाड विधानसभा, कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून सुरेश बाळामामा म्हात्रे, खासदार, भिवंडी लोकसभा, पांडुरंग बरोरा, माजी आमदार, शहापूर विधानसभा, नानजीभाई ठक्कर, ज्येष्ठ समाजसेवक, उल्हास देवल, विश्वस्त do foundation, प्राचार्य प्रकाश भांगरत, विद्याताई वेखंडे, सुनीता दिनकर, अध्यक्षा, ज्ञान प्रसारक मंडळ अस्नोली, मोहन सुरोशे, मुख्याध्यापक, प्रगती विद्यालय अस्नोली यांसह शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ व पत्रकार मोठ्या संख्येने हजर होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी सातपुते यांनी केले.